नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर देवघरामध्ये उतरंडीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, स्थापना कशी करावी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण आज व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. घरातील कुठलाही कुंभ रिकामा राहू नये, रिता राहू नये म्हणून देवाकडे केलेले साकडे म्हणजे उतरंड. कुंभ मग तो जलकुंभ असेल किंवा धान्यकुंभ असेल, जल आणि धान्य या व्यतिरिक्त सौभाग्य, धन, आरोग्य, सुख, समृद्धीसाठी आपल्याला देवाकडे साकडे घालायचे असते. त्यासाठी देवघरातील उतरंडीच्या कुंभामध्ये काय भरून ठेवायचे आहे ज्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होईल. उतरंडीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला महालक्ष्मीच्या कोणत्याही वारी किंवा दुर्गाष्टमी, कालाष्टमी, पौर्णिमा या दिवशी करायची असते. उतरंडामधील भरलेले धान्य आपण हा जे वार सांगितले त्या कोणत्याही वारी 15 दिवसातून एकदा बदलू शकतो. आणि पहिले धान्य बदलताना जे काही आपल्याकडे 5 किंवा 7 राशीचे उतरंड असतील त्यातील प्रत्येक धान्य काढून त्या त्या डब्यामध्ये किंवा त्या त्या जी जागा असेल त्या धान्याची त्यामध्ये टाकायची आहेत. 15 दिवस आपण हे धान्य देवाकडे साकडे म्हणून ठेवलेले असते, त्यामुळे या धान्यावर देवाची कृपादृष्टी झालेली असते. या धान्यामुळे तुमच्या घरात अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही. त्यानंतर सर्व कुंभ आपण धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही उतरंडीमध्ये 5 प्रकारचे धान्य भरू शकता किंवा कोणत्याही एक प्रकारचे धान्य भरू शकता. धान्याव्यतिरिक्त अशा काही गोष्टी कुंभामध्ये आपण भरून ठेवू शकतो ज्यामुळे सौभाग्य, आरोग्य, सुख, समृद्धी याची आपल्याला प्राप्ती होते. आणि ही प्रत्येक गोष्टीमागे विशिष्ट असे काही कारण आहे, ते देखील पुढे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. उतरंड ही 5 किंवा 7 राशींची असते. तुमच्याकडे एक उतरंड असेल तरीही तुम्ही ती देवाऱ्यामध्ये पुजली तरी चालते. जर तुम्ही उतरंड नवी आणलेली असेल तर तिला अभिषेक वगैरे करायचा नाही, म्हणजे आपण जसं नवीन देव आणल्यानंतर करतो तसं करायचं नाही. ती फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरडे करून घ्यायची. अशा प्रकारे सर्व मग धान्य त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. उतरंडीमध्ये जे आपण धान्य भरून ठेवतो त्याचे साकडे देवाकडे घालत असतो, म्हणून उतरंडीमध्ये जे जे भरून ठेवले त्याची कमतरता आपल्या आयुष्यात कधी पडू नये त्यासाठी आपण देवाला प्रार्थना करत असतो. आता आपण पाहूयात उतरंडीच्या प्रत्येक कुंभामध्ये आपण काय भरलेलं आहे. उतरंडीच्या सर्वात पहिल्या कुंभामध्ये आपण हळद भरलेली आहे. हळद ही खूप गुणकारी आहे, अँटीबॅक्टेरियलचं काम करते.
त्यामुळे हळद ही आरोग्यदायी आहे. आपण हळदीचा कुंभ भरला याचा अर्थ आपण आरोग्याचा कुंभ भरून देवाकडे चांगल्या आरोग्यासाठी साकडं घालतोय. आणि त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीचे लेपन आपण प्रत्येक महालक्ष्मीच्या वारी किंवा पौर्णिमेला किंवा दर गुरुवारी शुक्रवारी करत असतो, त्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. दुसऱ्या कुंभामध्ये आपण भरलेलं आहे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. आपलं सौभाग्य म्हणजे आपला नवरा, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपण हा कुंभ देवाकडे साकडे म्हणून भरलेला आहे. आपल्या नवऱ्याला सुख, शांती, समाधान मिळावे त्यामुळे हा कुंभ आपण कुंकाने भरून ठेवायचा आहे. तिसऱ्या कुंभामध्ये भरलेले आहेत आपण अख्खे धणे. धणे हे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तिसऱ्या कुंभात आपण धणे भरायचे आहेत. धण्याचा कुंभ आपण देवाकडे साकडे म्हणून ठेवायचा आहे, जेणेकरून पैशाची कमतरता आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये कधीच भासणार नाही. त्यानंतर चौथ्या कुंभात आपल्याला तांदूळ भरायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे. प्रत्येक शुभकार्यात आपण तांदळाची रास घालत असतो, जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तांदळाचा कुंभ आपल्याला देवाकडे साकडे म्हणून ठेवायचा आहे. आणि शेवटच्या कुंभात आहे गहू. गहू धान्य भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून धान्याची कमतरता आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये कधीच भासणार नाही. धान्य ही आपली मूलभूत गरज आहे, त्यामुळे त्याचे साकडेसुद्धा आपल्याला देवाकडे या कुंभाच्या स्वरूपात घालायचे आहे. तर अशा प्रकारे या 5 राशींच्या उतरंडी आपण भरून ठेवलेले आहेत. सौभाग्य, आरोग्य, सुख, समृद्धी ह्या सगळ्या राशी आपण भरून ठेवलेल्या आहेत. एका चौरंगावरती लाल आसन घालून घेणार आहोत आणि उतरंड एकावर एक म्हणजे क्रमाप्रमाणे आपण ठेवणार आहोत. म्हणजे सगळ्यात खाली मोठा कलश ठेवायचा आहे, त्यानंतर त्यापेक्षा छोटा, असं करत करत आपल्याला उतरंड मांडायची आहे. त्यानंतर पंचोपचारे पूजन करायचं आहे. चंदनाचा तिलक, हळदी, कुंकू, अक्षता, धूप, दीप आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य. शक्यतो माता लक्ष्मी यांना दुधाची खीर किंवा साखर घातलेलं दूध किंवा कोणतंही मिष्टान्नचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे. लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहावी, आपल्या घरात धनधान्य कशाची कमतरता पडू नये यासाठी उतरंडीच्या स्वरूपात केलेले हे साकडे असते.
नवीन उतरंड आणल्यानंतर याच पद्धतीने पूजन करायचं आहे आणि तिची देव्हाऱ्यात नंतर योग्य ठिकाणी स्थापना करायची आहे. रोज साहित्य बदलायचं नाही, फक्त दुर्गाष्टमी किंवा दुर्गाष्टमीला काही अडचण असेल तर पौर्णिमा, कालाष्टमी म्हणजे 15 दिवसातून एकदा आपल्याला साहित्य बदलायचं आहे आणि रोज फक्त देवपूजा करते वेळेस आपल्याला पूजन करायचं आहे. आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, पण त्याबरोबर काही आध्यात्मिक उपाय जे आपण करतो ते आपल्या जगण्याला बळ देतात. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला ज्या काही गोष्टी माहिती आहेत किंवा माहिती होत्या त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये कोणाच्याही कोणत्याही भावना दुखवायचा माझा उद्देश नाही. ज्या गोष्टी मनाला पटल्या त्या स्वीकारायच्या, ज्या नाही पटल्या त्या सोडून द्यायच्या. तर असेही उतरंडीविषयी बरेचसे प्रश्न येत होते कमेंटमध्ये. उतरंडीची स्थापना कशी करावी, प्रत्येक कुंभामध्ये काय भरायचं आहे, नवीन उतरंड आणल्यानंतर काय करावं, तर कमेंटमध्ये जाऊन रिप्लाय देणं शक्य होत नाही. त्यासाठी पूर्ण व्हिडिओच आज उतरंडीविषयी केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन झालं असेल अशी मी आशा बाळगते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून कृतज्ञता, मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ जर कुणाला उपयोगी ठरत असेल तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि आपण रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच असतो. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन सेवेसोबत, नवीन रेसिपीसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.